नमस्कार, समर्थ फार्मसी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सोमनाथ गजले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण unwanted 21 या टॅबलेटची माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण unwanted 21 टॅबलेटचा उपयोग केव्हा केला जातो किंवा ही tablet डॉक्टरांकडनं केव्हा दिली जाते, तसेच या टॅबलेटचा डोस काय आहे, ही tablet कशा प्रकारे घ्यायची व ही tablet घेतेवेळेस कोणते प्रिकॉशन्स घ्यायचे, ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती महत्त्वपूर्ण आहे तरी व्हिडिओ संपूर्ण पहा. unwanted 21 tablet हा मॅनकाइंड या कंपनीचा ब्रँड नेम आहे. या टॅबलेटमध्ये इथिनिल इस्ट्राडॉयल व निओनॉर्जेस्ट्रॉल हे दोन कंपोजिशन्स आहेत. ही tablet मार्केटमध्ये ओव्हरायल व मायपिल यासुद्धा ब्रँड नेमने येते. आता आपण या टॅबलेटचा उपयोग काय आहे ते पाहू. unwanted 21 या टॅबलेटचा उपयोग कॉन्ट्रासेप्टिव्ह tablet म्हणून केला जातो. ही tablet डॉक्टरांकडनं महिलांमध्ये गर्भधारणा टाळण्यासाठी दिली जाते. तसेच या टॅबलेटचा उपयोग महिलांमधील मासिक पाळीची अनियमितता कमी करण्यासाठी, पाळी नियमित करण्यासाठी सुद्धा केला जातो. ही tablet दिली जाते. unwanted tablet 21 tablet कशा प्रकारे घ्यायची ते पाहू. unwanted 21 tablet ही 21 गोळ्याची स्ट्रीप आहे. ही स्ट्रीप आपल्याला मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून दररोज एक tablet रेग्युलर घ्यायची आहे. या टॅबलेटच्या बॅकसाईडला हे अशा प्रकारे ॲरोमध्ये डायरेक्शन दिलेले आहे. या डायरेक्शननुसार ही tablet आपल्याला दररोज एक tablet घ्यायची आहे. आता समजा या टॅबलेटची एखादी tablet तुमच्याकडनं मिस झाली, तुम्ही ही tablet घेण्यात विसरला तर नेमकं काय करायचं? तर समजा तुम्ही 12 ते 15 तासासाठी हे tablet घ्यायचं विसरला तर नेक्स्ट 2 to 3 डेजसाठी फिजिकल मेथड ऑफ कॉन्ट्रासेप्शन्स म्हणजेच कंडोमचा आपण वापर करायला पाहिजे, कारण या काळामध्ये गर्भधारणा होण्याचे चान्सेस असतात. unwanted 21 tablet घेतेवेळेस कोणते प्रिकॉशन केल्या पाहिजे? ही tablet प्रेग्नन्सीमध्ये सेफ नाही, तसेच ब्रेस्ट फिडिंगमध्ये सुद्धा ही tablet सेफ नाही. या टॅबलेटमुळे मळमळ करणे तसेच डोकं दुखणे अशा प्रकारचा मायनर त्रास होत असतो. जर यापैकी एखादी त्रास आपल्याला खूप सिव्हिअर होत असेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल तर समर्थ फार्मसी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.